खरं बोलायला शिका. तुम्ही किती खोटं बोलायला लागले, लोक हसतात हो त्या ठिकाणी, कारण त्यांना माहिती आहे कर्मचाऱ्यांना की आपल्या विरोधी कोण आहे, आपल्या बाजूने कोण आहे. गोष्ट आम्ही तुमचं एखादं पत्र दोन हजार बावीस दाखवा की तुम्ही या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी कायम व्हावे एक हजार बावन्न प्रमाणे, असं एखादं पत्र तरी तुम्ही दाखवा, आमच्यासारखं पत्र तुम्ही त्या तरी त्या केलेलं आहे.
स्पष्टपणे उल्लेख
त्यामुळे शासनाने साईबाबा संस्थानला जे पत्र पाठवलेलं आहे त्याच्यात त्यांच्यासाठी कोण पाठपुरावा करीत आहे हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मी पुराव्यासह कागद त्या ठिकाणी मांडत. सोळा वर्ष हा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी मुद्दामून प्रलंबित कर्मचाऱ्यांबरोबर बावीस वेळेस त्या ठिकाणी गेलो.
पंधरा असतो आणि आम्ही त्या ठेवला या काम
पन्नास साठ कर्मचारी दरवेळेस स्वतःच्या जेवणाचा डबा बरोबर घेऊन मोटरसायकलवर त्या ठिकाणी उच्च न्यायालयात येत होते.
आणि
गनिमी कावा कोण करतं? छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या हितासाठी गनिमी कावे त्या ठिकाणी केले, सर्वसामान्यांच्या हितासाठी गनिमी कावे केले. आणि तुम्ही गनिमी कावे करतात केवळ सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठी, कर्मचाऱ्यांचं काम होऊ नये यासाठी तुम्ही गनिमी कावे करता. हे अत्यंत खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे हा संविधानाचा विजय आहे आणि साईबाबांचा जो आशीर्वाद आहे सर्वांना त्याचाही हा विजय आहे.
हा विजय
आणि कामगारांनी जी श्रद्धा आणि सबुरी ठेवली, जो पाठपुरावा केला, त्या कामगारांना खऱ्या अर्थाने मी सलाम करतो की त्यांनी इतका वर्ष सबुरी ठेवली आणि पाठपुरावा करण्यासाठी पन्नास पन्नास साठ साठ कामगार माझ्याकडे त्या ठिकाणी यायचे आणि आम्ही त्या ठिकाणी मुंबईला असो संभाजीनगरला असो जाण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर जायचो. आम्हाला जे जे आवश्यक असतील ते प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करायचो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मी सर्व कामगारांचं जी चिकाटी आहे, जिद्द आहे, मनापासून त्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो. यापूर्वी एक हजार बावन्न कामगार कायम व्हावेत यासाठी आम्ही दोन हजार सहा सहा या वर्षी लढा दिला होता. त्यानंतर आकृतीबंध झाला आणि ते एक हजार बावन्न कामगार कायम झाले. त्या लढाईला आम्हाला यश आलं. त्यानंतर गेल्या अडीच तीन वर्षापासून पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी हे एक हजार बावन्न कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना न्याय मिळावा यासाठी आमचा संघर्ष त्या ठिकाणी कामगारांना बरोबर घेऊन चालू होता. वास्तविक दोन हजार नऊ दहाला जो आकृतीबंध झाला आणि त्यांना ज्या एक हजार बावन्न कामगारांना जे आदेश मिळाले त्यावेळेसच या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांना न्याय मिळाला पाहिजे होता. परंतु न्यायविधी खात्याचे मंत्री असताना सुद्धा त्या कामगारावर त्या ठिकाणी अन्याय केला आणि त्यामुळे दोन हजार नऊ दहा ते दोन हजार चोवीस पंधरा सोळा वर्ष या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यावर अन्याय झाला. त्यांना कमी पगारावर त्या ठिकाणी राहावं लागलं. आर्थिकदृष्ट्या फार मोठं नुकसान त्या कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी झालं. वास्तविक गेल्या पंधरा दिवसापूर्वीच मी जाहीर केलं की पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्याचा प्रश्न आता संपलेला आहे, फक्त औपचारिकता त्या ठिकाणी बाकी आहे, त्यांना लवकरच त्या ठिकाणी आदेश प्राप्त होणार आहे.
हे सांगितल्यानंतर मला कळ-, कळालं की आपणच काम केलं असे ढोल वाजवण्याचे काम त्या ठिकाणी सुरू झालं. वास्तविक सर्व कर्मचाऱ्यांना माहित आहे की राज्याचे जे सर्वोच्च सभागृह आहे विधानसभा, त्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा प्रश्न लावण्यासाठी कोणी प्रयत्न त्या ठिकाणी केले आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सभागृहात सांगितलं की या कर्मचाऱ्यांच्या आम्ही बाजूने आहोत. अत्यंत सकारात्मक उत्तर त्या ठिकाणी त्यांनी दिलं. म्हणजे त्याच वेळेस त्यांनी जाहीर केलं की आम्ही यांना घेणार आहोत. त्यानंतर उच्च न्यायालयात प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवावा लागतो, कारण या ठिकाणी ट्रस्ट ट्रस्ट बोर्ड त्या ठिकाणी नसल्यामुळे त्रिसदस्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी उच्च न्यायालयात पाठवावा लागतो. तिथं प्रस्ताव गेल्यानंतर आम्ही त्या कर्मचाऱ्यांबरोबर बावीस वेळेस त्या ठिकाणी गेलो. पन्नास साठ कर्मचारी दरवेळेस स्वतःच्या जेवणाचा डबा बरोबर घेऊन मोटरसायकलवर त्या ठिकाणी उच्च न्यायालयात येत होते. त्यांच्याबरोबर कोण होतं? त्यांच्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी होतो. हे कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यावेळेस कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं की जे काम दोन तीन महिन्यात होणार होतं, कोण त्या ठिकाणी लांबालांबी करत होतं, जाणीवपूर्वक एक एक वर्ष ते काम होऊ नये यासाठी प्रयत्न झाले आणि या वर्षीच्या मे महिन्यात उच्च न्यायालयाने आदेश दिले की या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी कायम करा. वास्तविक उच्च न्यायालय असो किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री असो आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी संमती दिल्यानंतर हे काम झालेलं आहे. आणि काही लोक सांगतात आमचे मित्र की आम्ही त्या ठिकाणी काम केलं, गनिमी कावा त्या ठिकाणी केला. अहो, कुठला गनिमी कावा? सर्व कर्मचाऱ्यांना माहित होतं की आपले प्रस्ताव त्या ठिकाणी इथं आलेला आहे आणि आता लवकरच आपल्याला ऑर्डर त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि गनिमी कावा कोण करतं? छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या हितासाठी गनिमी कावे त्या ठिकाणी केले, सर्वसामान्यांच्या हितासाठी गनिमी कावे केले. आणि तुम्ही गनिमी कावे करतात केवळ सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठी, कर्मचाऱ्यांचं काम होऊ नये यासाठी तुम्ही गनिमी कावे करता. हे अत्यंत हास्यास्पद असं वक्तव्य त्या ठिकाणी आहे. सर्व कर्मचाऱ्यांना झाडूवाल्यापासून तर सर्वांना माहिती आहे की आपल्या बाजूने कोण आहे आणि आपल्या विरोधात कोण आहे, हे सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी माहित आहे. मी दोन हजार बावीस त्या ठिकाणी दोन ऑगस्ट न्यायविधी खात्याचं पत्र आपल्याला त्या ठिकाणी दाखवतो. काय म्हटलेलं आहे? कार्यसन अधिकारी सुनीता साळुंके यांनी साईबाबा संस्थांच्या कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र पाठवलेलं आहे. त्या पत्रात स्पष्टपणे म्हटलेलं आहे, या या कॉलम तीन नंबर आपण त्या ठिकाणी पहा. या पत्रात त्यांनी चार ओळी काय उल्लेख केलेला आहे मीही आपल्याला त्या ठिकाणी वाचून दाखवतो. स्पष्टपणे म्हटलेलं आहे, सुरुवातीपासून आपण त्या ठिकाणी पहा हे पत्र, या पत्रात जो उल्लेख आहे तो स्पष्टपणे आहे की कोणी यांचा पाठपुरावा केला, कोण यांनी यासाठी प्रयत्न केले. या पत्रात म्हटलेलं आहे की डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी त्यांच्या दिनांक वीस सात बावीस रोजीच्या पत्रात सोळाशे सत्याऐंशी पैकी एक हजार बावन्न कामगारांना साईबाबा संस्थान आस्थापनेवर कायमस्वरूपी स्थायी कर्मचारी म्हणून नियुक्ती दिली व ते कायम झाले असे नमूद करण्यात आलेले आहे. कंत्राटी पद्धतीने घेतलेल्या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांपैकी जे पात्र आहे त्यांना एक हजार बावन्नचे निकष लावून श्री साईबाबा संस्थान आस्थापनेवर कायमस्वरूपी स्थायी कर्मचारी म्हणून तात्काळ नियुक्ती देऊन मानवतेच्या दृष्टिकोनातून न्याय द्यावा अशी विनंती केलेली आहे.
हे पत्रात स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. त्यामुळे शासनाने साईबाबा संस्थानला जे पत्र पाठवलेलं आहे त्याच्यात त्यांच्यासाठी कोण पाठपुरावा करीत आहे हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मी पुराव्यासह कागद त्या ठिकाणी मांडत असतो. आणि जर हे कामगार दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी कायमस्वरूपी झाले असते तर ही पाळी आली असती का यांच्यावर? तुम्ही काय या ठिकाणी दोन हजार नऊ मध्ये यांचं काम होऊ दिलं नाही आणि आताही काम अर्धवट आहे. म्हणजे पाचशे चाळीस ज्या रिक्त जागा त्यांच्यासाठी आहेत, हा आकृतीबंध आहे. जसा एक हजार बावन्नच्या एक हजार सव्वीस चा आकृतीबंध होता, मी आकडा दाखवतो. आणि हा पाचशे चाळीस म्हणजे हे जे पाचशे तीस कामगारांना जे काल हे देणार आहे, आदेश देणार होते, त्यातला पाचशे चाळीस आकृतीबंधातील आकडा आहे. म्हणजे आजही आकृतीबंधाचा उल्लेख कालच्या ऑर्डरमध्ये त्या ठिकाणी नाही. आणि तिसरी गोष्ट आणखी सांगतो की दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस ही जे पंधरा सोळा वर्षे आहेत यातला वेतनाचा फरक देण्याचा कुठल्याही आदेशात उल्लेख नाही. आमची मागणी होती, राज्याच्या सभागृहात चर्चा झाली की पूर्वलक्षी प्रभावाने यांना त्याचा फरक मिळावा. मग तुम्ही जे जबाबदार आहेत, तुम्ही त्यावेळेस यांना कायमस्वरूपी होऊ दिलं नाही, किमान आतला तुम्ही एवढे ढोल वाजवताय तर वेतनाचा फरक मिळवण्याचा तरी आदेशात दुरुस्ती करायला लावायची होती. मी इथे आल्यानंतर मला कर्मचाऱ्यांनी दाखवलं की वेतनातल्या फरकाचा कुठलाही उल्लेख नाही, आम्हाला पाचशे चाळीसच्या आकृतीबंधात घेतलं याचाही कुठल्या ऑर्डरमध्ये त्या ठिकाणी उल्लेख नाही. आणि तुम्ही त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी कितीही वेड्यात काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलं की आम्ही हे काम केलं, तर सर्वसामान्य कामगार, त्यांचे सर्व परिवार, सगळ्यांना माहित आहे की आपल्या बाजूने कोण आहे आणि आपल्या विरोधात कोण आहे, आपल्या भावनेशी कोण इतके वर्ष त्या ठिकाणी खेळलेला आहे, हे सर्व त्या ठिकाणी त्यांना माहित आहे. वास्तविक ही जी लढाई आहे ही कामगारांनी ध्येय, त्यांचं जे चिकाटी आहे, त्यांचा जो पाठपुरावा आहे, मी खरं श्रेय या कामगारांना देतो आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी देतो. या दोघांना या दोघांचाही महत्वाचं योगदान त्या ठिकाणी आहे. आणि आता त्या ठिकाणी तुम्ही सांगता की नवीन कामगारांना त्या ठिकाणी आम्ही कायम करू. वास्तविक तो पुढचा जो अडीच सत्तावीसशे कामगाराचा लढा मी यापूर्वी दीड दोन महिन्यापूर्वी सुरू केलेला आहे. परवाच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी मी परवा त्या ठिकाणी मुंबईला जाऊन त्यांच्या सागर या निवासस्थानी त्या ठिकाणी पत्र दिलं आणि त्याच्यात मागणी केली की जे कामगार आउटसोर्सिंगवर आहेत त्यांना इनसोर्सिंग मध्ये घ्यावं, जे इनसोर्सिंग मध्ये आहेत त्यांना आस्थापनेवर घ्यावं. ही मागणी दोन महिन्यापूर्वीच केली, परंतु परवा दिवशी मी पुन्हा त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. हे पत्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी दिलं, कारण मला माहिती आहे की पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा प्रश्न तो संपलेला आहे. गेल्या दोन अडीच महिन्यापासून, दोन अडीच वर्षापासून आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करून हा प्रश्न फक्त औपचारिकता बाकी राहिली होती. आणि तुम्ही फक्त त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी फक्त हे काम आम्ही केल्याचं जे भासवण्याचा प्रयत्न करतायत, कुठल्याही कामगारांना हे मान्य नाही.
सर्व कर्मचाऱ्यांना माहित आहे की या या प्रश्नाकरता पाठपुरावा कुणी केला हे सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी माहित आहे. म्हणून कामगारांना वेठीस धरण्याची खरी परंपरा ही तुमची त्या ठिकाणी आहे. आम्ही कामगारांच्या हिताच्या बाजूने त्या ठिकाणी काम करत असतो आणि म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण कामगाराच्या त्या ठिकाणी भावनाशी खेळू नका. आपण जर असंच करायचा प्रयत्न करत राहिला, कामगारांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर एक दिवशी कामगार तुमचा डाव गुंडाळल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. तुम्ही किती कार्यक्रम करा, किती गावोगावी फलक लावा, हे काम आम्ही केलंय, प्रत्येक गावोगावात फलक लावा, किती जाहिराती द्या, किती ढोल वाजवा, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो कामगाराच्या हृदयात आहे की आपल्या बरोबर आपल्या खांद्याला खांदा लावून कोण आपल्या बरोबर लढलेला आहे, आपल्या बरोबर उच्च न्यायालयात कोण आलेला आहे, राज्याच्या विधानसभेत हा कामगाराचा प्रश्न लागावा म्हणून कोण आपल्या बरोबर त्या ठिकाणी मुंबईला खेट्या मारलेला आहे, हे सर्व कामगारांना त्या ठिकाणी माहित आहे. शिर्डी संस्थानच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्याचा प्रश्न राज्याच्या विधानसभेत त्या ठिकाणी गाजला आणि आम्ही त्यासाठी त्या प्रश्नासाठी पाठपुरावा केला, कारण आम्हाला माहित आहे की या कामगारांची जी रोजीरोटी आहे, या कामगारांना जे तुटपुंजे वेतन मिळत होतं आठ दहा हजार रुपयाचं, त्यांचे प्रपंच त्याच्यावर चालत नाही. बरेच कामगार मयत झालेले आहेत, त्यांचं तुम्ही काय करणार? त्या पापाचे धनी तर तुम्ही आहेत. ते मयत झाल्यामुळे त्या कामगारांना तर काय आता न्याय मिळणार नाही. म्हणजे इतके वर्ष ते गेल्यामुळे त्या बरेचसे कामगार त्या ठिकाणी मयत झाले, काही कामगार त्या ठिकाणी निवृत्त झाले. एका निवृत्त कर्मचाऱ्याचा मला फोन आला की आमचं पोट आम्ही कसं त्या ठिकाणी चालवायचं, कारण आम्हाला तर आता आम्ही रिटायर होऊन तीन महिने झाले, आम्हाला निवृत्त होऊन सहा महिने झाले, आम्हाला या ऑर्डर जर पूर्वी मिळाला असता तर आम्हाला याचा लाभ झाला असता. ते कामगार आम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारत आहे, परंतु त्या पापाचे वाटेकरी त्या ठिकाणी तुम्ही आहात. पंधरा सोळा वर्ष हा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी मुद्दामून प्रलंबित ठेवला, या कामगाराचं काम होऊ नये, कारण वास्तविक त्याच वेळेस दोन हजार नऊ दहा ला एक हजार बावन्न कर्मचाऱ्यांबरोबर तुम्ही या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचं काम करण्यासाठी आडवं यायची काही गरज नव्हती. त्याच वेळेस जर काम त्यांचं पूर्ण झालं असतं तर पंधरा सोळा वर्ष या कामगारांचं त्या ठिकाणी नुकसान झालं नसतं. म्हणून या निमित्ताने मी कामगारांनाही सांगू इच्छितो, आम्हाला कुठलंही श्रेय घ्यायचं नाही. सत्य परिस्थिती आपल्या सर्वांना माहित आहे, कोण आपल्या बाजूने कोण आपल्या विरोधात आहे, हे सर्व कामगारांनी उघड्या डोळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. हेच कामगार नाही तर संस्थांचे सर्व कामगार पाचशे अठ्ठ्याण्णव व्यतिरिक्त असलेले त्यांना सुद्धा माहिती आहे की कामगाराच्या लढ्यामध्ये कामगाराच्या बाजूने कोण आहे आणि कामगाराच्या विरोधात त्या ठिकाणी कोण आहे. एक हजार बावन्न कर्मचाऱ्यांपासून आम्ही लढाई लढतोय, नवीन नाही. आणि आम्ही पुराव्यासह सांगतो की आम्ही त्यांचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही तुमचं एखादं पत्र दोन हजार बावीस दाखवा की तुम्ही या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी कायम व्हावे एक हजार बावन्न प्रमाणे, असं एखादं पत्र तरी तुम्ही दाखवा, आमच्यासारखं पत्र तुम्ही तरी त्या ठिकाणी दाखवा. म्हणून मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आम्हाला कुठलं श्रेय त्या ठिकाणी घ्यायचं नाही. कामगाराच्या हिताच्या बाजूने काम पूर्वी करत होतो, यापुढे सुद्धा. आमच्या काही मित्रांनी सांगितलं की आम्ही जे पत्र फोटो काढून ठेवला आणि तसाच आमच्याकडे ठेवला अत्यंत गोपनीय पद्धतीने. मी त्यांना सांगू इच्छितो की पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचं जे पत्र आहे, जे तुम्ही फडणवीस साहेबांबरोबर फोटो त्याचा काढलेला आहे, वास्तविक हे जे पत्र आहे त्यांच्या अगोदर मला प्राप्त झालेलं आहे आणि मी काय त्यांच्यासारखं करत नाही की हे पत्र न्यायविधी खात्याकडनं घ्यायचं, फडणवीस साहेबांकडे न्यायचं आणि जसं काय फडणवीस साहेबांनी आम्हाला दिलं असं दाखवायचं, असे धंदे आम्ही त्या ठिकाणी करत नाही. आम्ही प्रामाणिकपणे जो लढा लढतोय म्हणून त्या ठिकाणी न्यायविधी खात्याने स्पष्टपणे जसं मी दाखवलं की दोन ऑगस्ट दोन हजार बावीस ला की डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी मागणी केलेली आहे की एक हजार बावन्नचे निकष लावून या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांना कायम करा. ही हे लेखी पत्र त्यांनी दिलंय, न्यायविधी खात्याने मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब संस्थान यांना दिलेलं आहे. त्यामुळे या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांचा पाठपुरावा कोण करीत आहे हे सर्वांना माहित आहे. आम्ही असे लबाडीचे धंदे त्या ठिकाणी करत नाही की गोपनीय आहे, आम्ही कोणालाच कळालं नाही. अहो, संपूर्ण साईबाबा संस्थांच्या कामगारांना त्या ठिकाणी माहित होतं की आपले त्या ठिकाणी पत्र आपल्याला दोन तीन दिवसात प्राप्त होणार आहे. त्यामुळे हे गोपनीय आहे आणि आम्ही अचानक त्या ठिकाणी दिलं, कोणाला कळलंच नाही. हे ज्या पद्धतीने आमचे मित्र त्या ठिकाणी बोलतायत अत्यंत चुकीचं, सर्वसामान्यांची फसवणूक करणारं त्यांचं जे विधान आहे, मला वाटतं की अशा पद्धतीचं जे राजकारण ते करतात ते लोकांना अजिबात आवडत नाही. कारण जो लढा तुम्ही लढलाच नाही, ज्यांच्याकरता तुम्ही विरोध केला कायम हे कामगार कायम होऊ नये म्हणून, आणि आता त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सांगतायत की नाही आम्ही काम केलं. हा विजय सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्या देशाला दिलेलं आहे त्या संविधानाचाही हा विजय आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, आपल्याला त्यामुळे पाठपुरावा करायला ते संविधान जे मिळालेलं आहे त्या कायद्याप्रमाणे कामगार उच्च न्यायालयात लढले, शासनाकडे सुद्धा ते कामगार त्या ठिकाणी लढले, त्या कामगारावर आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे होतो. यापुढे सुद्धा निश्चितपणे या कर्मचाऱ्यांबरोबर राहू. आता ज्या ज्या दोन त्रुटी राहिलेल्या आहेत आता कालच्या ज्या आदेशामध्ये, ज्या दोन त्रुटी, आकृतीबंधाचा कुठलाही उल्लेख नाही, वास्तविक हे पाचशे चाळीस आकृतीबंध यांच्यासाठीच होता, त्याचा कुठल्याही आदेशात उल्लेख नाही. आणि जो दोन हजार नऊ ते चोवीस मधला जो फरक आहे पंधरा सोळा वर्षाचा, वास्तविक त्याच वेळेचे दोन हजार नऊच्या जे पैसे होते त्याचं व्हॅल्यू जे आहे, दोन हजार चोवीसचे जे पैसे त्याचे व्हॅल्यू आहे, हा कामगारावर फार मोठा अन्याय झालेला आहे. तो फरकही पूर्वलक्षी प्रभावाने मिळावा. या दोन मुद्द्या जे दोन मुद्दे राहिलेले आहेत, ज्या दोन त्रुटी राहिलेल्या आहेत, त्यासाठी सुद्धा आम्ही यापुढे प्रयत्न त्या ठिकाणी करीत राहू. आणि भविष्यातही उरलेले सगळे कामगार आहे साईबाबा संस्थांचे, ते कामगारही कायमस्वरूपी होण्यासाठी निश्चितपणे गेल्या अडीच तीन महिन्यापासून आम्ही पुढील कामगार प्रयत्न करण्यासाठी आउटसोर्सिंगचे इनसोर्सिंग मध्ये व्हावे, इनसोर्सिंगचे आस्थापनेवर व्हावे, ज्यांना दहा दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत, उच्च न्यायालयाने पण आदेश दिलेला आहे, त्या दहा वर्ष पूर्ण झालेल्या कामगारांनाही न्याय मिळावा यासाठी सुद्धा त्यांच्यासाठी लढा असाच चालू ठेवू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि जे ढोल वाजवत आहेत की आम्ही काम केलं, त्यांना सांगू इच्छितो थोडं आत्मपरीक्षण करा, खरं बोलायला शिका. तुम्ही किती खोटं बोलायला लागले लोक हसतात हो त्या ठिकाणी, कारण त्यांना माहिती आहे कर्मचाऱ्यांना की आपल्या विरोधी कोण आहे, आपल्या बाजूने कोण आहे. म्हणून आपण जी सत्य बाजू सत्य त्या कामगारांच्या लढ्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले आहेत त्याला खरं बोलण्याची दानत तुम्ही त्या ठिकाणी ठेवा. आम्ही फुगटचं श्रेय आम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं नाही. आम्ही अत्यंत मनापासून अत्यंत पोटतिडकीने रात्रंदिवस गेल्या अडीच वर्षापासून या कामगाराच्या प्रश्नासाठी संघर्ष केला, पाठपुरावा केला. मुंबई असेल, संभाजीनगर असेल.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.